नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भुजलधारा. नेहमीप्रमाणे भुजलधारामध्ये आपल्याला नवनवीन माहिती देण्याचा मी प्रयत्न करत असतो. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट निंबोडी भिगवण तालुका जिल्हा पुणे येथील आहे. शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जास्त पाणी नाही दिसणार, परंतु तुम्ही पाणी पाहण्यासाठी हा व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ येथेच तुम्ही सोडू शकता. जर तुम्ही एक शेतकरी असाल आणि तुम्हाला डाउजिंगमध्ये रस असेल आणि तुम्हाला पाणी पाहावयास शिकायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला बरीचशी माहिती देऊन जाईल. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, जसं की तुम्ही टायटलमध्ये पाहिले असेलच की शेतकरी आणि डाउजर कसा काय आणि महत्त्वाचं डाउजर म्हणजे काय. जर डाउजर म्हणजे पानाडी, जे एल आकाराचे रॉड घेऊन आणि नारळच्या साहाय्याने पॉईंट काढणारे असतात. यूट्यूबवर अनेक पानाडी आहेत जे बऱ्याच आपल्या शेतकरी बांधवांना शिकवतात आणि श्री प्रमोद सुद्धा एक उत्तम पानाडी किंवा डाउजर आहेत. शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या डाउजरने किंवा पानाड्याने पॉईंट दिलेला आहे तो कसा चेक करावा हे जर तुम्हाला पाहावयाचे असेल तर हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. श्री प्रमोद यांनी आपला स्वतःचा पॉईंट स्वतः चेक केलेला आहे आणि ते आपल्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहावयास मिळेल.
किती वेळ झालाय तर एक पॉईंट झालाय हा फिक्स. वर करा या जरा वर करा या बाजूला परत तसं करा.
माझे नाव प्रभात सुखदेव मोठीकर, राहणार सिद्धेश्वर निंबोडी, भिगवण पासून सात किलोमीटर अंतरावर पठाराचं अतिशय उंच पठाराचं क्षेत्र असून गेल्या वर्षी तीन बोर विहीर पा खांदून सुद्धा काय समाधानकारक असं पाणी मिळालेलं नाही. चांगल्या प्रकारे मिळावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, प्रशांत बोलतोय. पॉईंट तर एकदमच चांगल्या पद्धतीचा निघालेला आहे. पद्धत वापरून हा पॉईंट काढलेला आहे. पॉईंट तर अतिशय चांगला दाखवतोय. फक्त कधी कधी प्रॉब्लेम येतो तो एक प्रकारची माती, ज्याला आपण कच्चं रान म्हणतो किंवा राख हा प्रकार लागला तर काही वेळेस फसवण्याचे चान्सेस असतात किंवा त्यामध्ये पाणी वर येण्याचे चान्सेस फारच कमी असतात. ते फक्त त्याच्या खाली गेलं तर पाणी शंभर टक्के चांगलं वाहणार आहे. फक्त माझा शंभर नाही एकशे दहा टक्के प्रयत्न होता. थोडीशी नशिबाची साथ आणि देवाची साथ या दोन गोष्टी असतील तर शंभर टक्के इथं चांगल्याच पद्धतीचं पाणी वाहताना दिसणार आहे. धन्यवाद.
पडतोय पडतोय
तुम्ही पण असं म्हणजे प्रॅक्टिस करता का?
घरच्या घरी.
तरी बांधवांनो आणि मित्रांनो, जसं की तुम्ही पाहू शकता की श्री प्रमोद यांचं दोन एकर क्षेत्र आहे आणि जसं मी नेहमी ज्या पद्धतीनं प एखादा पॉईंट चेक करतो त्याच पद्धतीनं हा पॉईंट पण मी चेक केलेला होता आणि पॉईंट फिक्स केलेला होता. आणि त्याच्यानंतर श्री प्रमोद यांनी मला सांगितलं की मी सुद्धा प पॉईंट चेक करू शकतो, तर त्यावेळेस मी त्यांना संधी दिली होती आणि त्यांनी स्वतः देखील तो पॉईंट चेक करून खात्री करून घेतलेली होती.
तुमच्या साईज प्रमाणे आम्हाला तुम्हाला जसं जाणवतं तसं तुमच्या साईज प्रमाणे आम्हाला तुम्हाला जसं जाणवतं तसं
परंतु शेतकरी मित्रांनो, या बोरवेल पॉईंटला एक प्रकारची कच्ची माती किंवा कच्चं रान लागल्यामुळं या बोरवेलचं जास्त पाणी वर येताना दिसू शकलेलं नाही किंवा जास्त पाणी या बोरवेलमधून बाहेर पडलेलं नाही.
मी नारळ देते.
तरी पण शेतकरी मित्रांनो, या बोरवेलला एक इंचापर्यंतचं पाणी त्यावेळेस लागलेलं दिसत होतं.
नवीन चेल्याचं स्वागत करा. मी नारळ देते. नवीन चेल्याचं स्वागत करा.
शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, श्री प्रमोद यांनी हा बोरवेल पॉईंट पूर्ण चेक केलेला आहे आणि जर तो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावयाचा असेल तर नक्की बोरवेल रिसर्च या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ लवकरात लवकर पाहावयास मिळेल. आणि जर तुम्हाला कच्च्या रानाबद्दल किंवा कोदव्याबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कॉमेंट टाका.
व्यवसाय इकडं तिकडं मारताना झालेले असते लाईन.
मी याबद्दल ही एखादा चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल.
व्यवसाय इकडं तिकडं मारताना झालेले असते लाईन.
मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि भुजलधारा या चॅनलला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.